नमस्कार शेतकरी बंधू, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलेलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलेलो होतो आज पांजरवाडी. तर तुमच्या गावामध्ये आपण खत देतोय 2-4 वर्षापासून आणि त्यांना आपण त्यांना कांद्यासाठी दिलेलं आहे, लाल कांद्याला, आता उन्हाळ कांद्याला घेतलेलं आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते की आता त्यांनी जे तुम्हाला सांगितलं आणि त्यांना रिपोर्ट कसे आले, तुमचे शेजारी असल्यामुळं काय सांगू इच्छिते?
विशेष असं आहे का या खतामुळे आहे ना, तर कांद्यावर रोग पडत नाही.
हां हां बरोबर.
पहिला विषय असा आहे, कारण आमचे शेजारी राजू भाऊ भालेराव यांनी 2-3 वर्षापासून हे खत टाकतात.
हां. बरोबर. बरोबर.
त्यामुळे तर हे जे खत आहे ना, टाकल्यानंतर कांदा लावला की जे मुळ्याची जी प्रक्रिया आहे ती फास्ट चालू होते.
हां. हो. हो. हां. हां हां.
कारण रोप इतकं जायबंदी होतं त्यांना लावलं त्यावेळेस.
बरोबर. हां.
आता बघा तुम्ही त्यांचे रस्त्याच्या कडाला कांदे लावलेले, एकच नंबर प्लॉट आहे त्यांचा.
हो हो. हां हां. हो हो. म्हणजे कांद्याला काळोखी चांगली आहे, कांदे एकदम टाईट आहेत, कांद्यावर रोगप्रतिकारक शक्ती वाढलेली आहे, बरं का.
हो, कांदा एकच नंबर, एकच नंबर टॉपला आहे.
तर आज जवळजवळ 6 प्रकारच्या गोण्या घेतलेल्या आहे. हे जे 6 प्रकारच्या गोण्या, जसं की रासायनिकच्या 3 गोण्यांच्या किमतीत 6 गोण्या पडताय, म्हणजे लोकांचा खर्च पण वाचतोय आणि जमीन वाचते.
हो,
मेन म्हणजे आज जर इतर बाजूचे जे आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी जे रासायनिक टाकलेलं आहे त्यांच्या कांद्यामध्ये
नाही, त्यांच्यात आणि यांच्यातलाही बदल पडला आहे, म्हणजे कांद्यातच बदल पडला आहे.
म्हणजे बदल
आता त्याच्यात माझा चुलत भाऊ आहे, त्यांनी पण ते टाकलेलं आहे.
म्हणजे
मी हा त्यांचं बघून मी आता बी जे घेतलंय ना, तर ही माय 2-3 एकरासाठी घेतलंय, काय ते दोन हा उन्हाळा कांद्यासाठी घेतलेलं आहे.
तुम्ही टाकताना तिथं होते का? हां हां. उन्हाळ कांद्यासाठी आहे. तर आता तुमची पोल्ट्री फार्म पण आहे, तुम्ही पोल्ट्री खत पण यूज करता, पण त्यांचे खताचा रिपोर्ट बघून तुम्ही आता जवळजवळ 2-3 मित्र कंपनी करून जवळजवळ त्यांनी 8 ते 10 एकराचं खत घेतलेलं आहे.
ते पण यूज करतो, हे पण वापरायचं त्यांचं. ह्याच्यात तुमच्या ज्या कंपनीचं टेक्निकल आहे ना, तर हे वेगळं आहे.
बघू शकताय. हं, हं.
त्याचं कारण असं आहे की ते जे कमी पडतं आहे ते सर्व हे 6 बॅगची जी किट देत आहे ना, अन्न द्रव्य काय जे असन नसन, तर ते संपूर्ण याच्यातून भेटतं, म्हणून ते पीक क्लिअर चालतं आहे.
हं, हं. हां. हां हां. हं, हं. जसं की आपले कांदा special phosphate solubilising fungus bio fertiliser bacteria grade येते बुरशीजन्य, पोटॅशियम मोबिलायझिंग युक्त येतं, त्याच्यानंतर सुपर दाणेदार येतं, त्याच्यानंतर बोनमिल येतं आपलं हाडापासून बनलेली पावडर, कॅल्शियम फॉस्फरस, त्याच्यानंतर निमशक्ती पावर येते निंबोडी पेंडयुक्त, ही बघा ही गोणी बरं का, तर निमशक्ती पावर, त्याच्यानंतर बायो पॉवर 6G+ येतं, त्याच्यामध्ये मायक्रोरायझा बुरशीनाशक ह्युमिक अमिनो फुलविक ग्रेड येतं. तर याचे चांगले हे सगळं मिक्स केल्यानंतर टोटल अन्नद्रव्याचा पुरवठा होतो, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते आणि अन्नद्रव्य वाढायला मदत करतं.
हो, बरोबर.
त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्याचा पुरवठा करतं, उन्हाळ कांदा टिकायला पण मदत होते याच्याने. तर आता तुम्ही लोकांचा अनुभव बघितला म्हणून तुम्ही घेतलेलं आहे.
हो, मी.
एकदा आता तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला पण 100% चांगलाच रिपोर्ट येईल याची मी गॅरंटी घेतो. धन्यवाद अनिल भाऊ.